आणि आता या वादानंतर एक बातमी आहे घोटाळ्यासंदर्भात. घोटाळे काही भारताला नवे नाही आहेत, महाराष्ट्राला नवे नाही आहेत. आपण आर्थिक घोटाळे ऐकले, जमिनीचा घोटाळा ऐकलाय, नोकर भरती घोटाळा ऐकलाय, अगदी चारा घोटाळा सुद्धा आपण ऐकलेला आहे. पण आज आम्ही एक नवीन घोटाळा तुम्हाला दाखवणार आहोत. हा घोटाळा आहे पक्षप्रवेशाचा. म्हणजे त्याचं झालं असं की एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत दोनच दिवसांपूर्वी म्हणजे रविवारी अहिल्यानगरच्या अकोलेकरांनी पक्षप्रवेश केला. काही इतर पक्षांमधले कार्यकर्ते त्यांच्या पक्षात आले, पण या पक्षप्रवेशाला एक दिवस उलटत नाही तोच या कार्यकर्त्यांनी आता तो मी नव्हेच असं म्हणायला सुरुवात केली आहे. आणि ज्या पक्ष कार्यकर ज्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला त्या कार्यकर्त्यांनी आपण त्या पक्षात प्रवेश केलाच नाही असं म्हणायला सुरुवात केली. त्यामुळे गोंधळ उडालाय. नेमका काय गोंधळ आहे आपण पाहूयात एका स्पेशल रिपोर्टमध्ये.
शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेशासाठी लोटली जत्रा. अकोले ते ठाणे शिवसैनिकांची यात्रा. यादी आली बाहेर, अकोलेकरांचा शिंदेंना दे धक्का. शोले चित्रपटात एक सीन आहे. जेलर असलेला असरानी म्हणतो, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. शेवटी कळतं जेलरच्या पाठी कुणीच नसतं. असाच धोका एकनाथ शिंदेना दिलाय शिर्डीतल्या अकोलेच्या ग्रामस्थांनी.
जहागीरदार, रोहिदास जाधव, पोपट मेंगाळ, भरत मेंगाळ, गणेश पापळ, सुधीर मधे, आनंदा गिरे, सुभाष येवले.
अकोलेमध्ये ठाकर समाजाचे नेते आणि ठाकरेंच्या शिवसेनेत असणाऱ्या मारुती मेंगाळ यांनी सव्वीस एप्रिलला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यासाठी अकोले ते ठाणे मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. आपल्यासोबत अकोले तालुक्यातले ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते असे सगळे असल्याचा दावा मारुती मेंगाळ यांनी त्यावेळी केला होता.
नगरपंचायतचे काही नगरसेवकांनी आपल्याबरोबर या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतला आहे आणि दूध संघाचे काही डायरेक्टर आपल्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत. अजूनही काही वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे काही पदाधिकारी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे काही नेते, पदाधिकारी, सगळी लोक साहेब आपल्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आज या पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी आलेली आहेत.
एकनाथ शिंदेंनी स्वतः अकोलेकरांचं स्वागत केलं होतं आणि मारुती मेंगाळ यांचं खास कौतुकही केलं होतं.
म्हणजे मला वाटलं नव्हतं डॉक्टर एवढे लोक येतील, पण तुम्ही तर सगळं अकोलाच घेऊन आले.
दुसरा लॉट आहे ना तो, हा पहिला लॉट आहे. मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण इथं आलात. त्या मारुती मेंगाळ यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
एकनाथ शिंदे म्हणाले, वाटलं नव्हतं एवढे लोक येतील, आता मात्र तसंच झालंय. अकोलेकरांनी शिंदेंच्या शिवसेनेला जोर का झटका दिलाय. शिंदेंच्या शिवसेनेतल्या पक्षप्रवेशाची यादी समोर आली आहे आणि एकच खळबळ उडाली आहे. या यादीतली अनेक नावं बोगस असल्याचं उघड झालंय. म्हणजे बरीचशी नावं अस्तित्वातच नाहीत आणि ज्यांची नावं यादीत आहेत त्यांनी आपण शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला नसल्याचा दावा केलाय. काही जणांनी तर आपण अजूनही ठाकरेंच्याच शिवसेनेत असल्याचं स्पष्ट केलंय.
तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये विभाग प्रमुख म्हणून काम करतो आणि मी कुठेही बी कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आहे.
मी एकोणावीस नऊ दोन हजार तेवीसला जिल्हाध्यक्ष ह्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही किंवा कुठल्याही पक्षामध्ये मी काम करत नाही आता.
मी आपले सदाशिव लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच आम्ही काम करतो या पक्षामध्ये. तेव्हा नवीन पक्ष पक्षामध्ये जायचं माझं काहीच कारण नाही.
अकोला तालुक्यातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असं दाखवलेलं आहे, परंतु प्रामुख्याने एकंदरीत चौकशी केली असता चार सहा कार्यकर्ते सोडून त्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केलेला नाहीये.
मी आतापर्यंत कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नसून मी आहे त्याच पक्षात राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या पक्षाचं मी किरण डॉक्टर किरण लहामटे साहेब आमदार यांच्या अंतर्गत मी काम करतोय.
यादीत दोन चार नव्हे तर तब्बल चाळीस ते पन्नास नावं बोगस आहेत. मारुती मेंगाळ यांनी मात्र हे आरोप फेटाळले. पक्षातल्या गटबाजीमुळे हे सगळं सुरू झाल्याचा त्यांचा आरोप आहे.
ज्यांचे प्रवेश झाले त्यांचेच नावं छापून आले, ज्यांचे प्रवेश झाले नाही त्यांनी त्याच्या ठिकाणी काही प्रवेश केला नाही. परंतु शिंदे साहेब इथे येत आहे, मला विचारलं नाही म्हणून मला काहीतरी कुरापती करायची आहे, असा एक तो कुरापती करण्याचा प्रयत्न त्यांच्या निमित्तानं खरं तर होतोय. मी स्पष्ट आज या निमित्तानं आपल्या माध्यमांसमोर या ठिकाणी सांगतो.
नऊ ऑगस्टला मारुती मेंगाळ यांनी अहिल्यानगरमध्ये आदिवासी दिन सोहळ्यानिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही या सोहळ्यासाठी आमंत्रण देण्यात आलंय. पण पक्षप्रवेश घोटाळ्यामुळे हा कार्यक्रम होण्याआधीच अकोलेतलं राजकारण तापलंय. आता यावर एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार? या कार्यक्रमासाठी ते अहिल्यानगरमध्ये जाणार का आणि गेले तर कुणाची कानउघाडणी करणार याकडे लक्ष लागलंय. Sunil Dawange, N D T V Marathi, Ahilya.